पुणे ते किती बसून सुंदराच्या मैदानातील फायनलचा निकाल, निकाल आणि निकाल. आता या मैदानातील 7 नंबरचा मान पटकावला. 5 क्रमांक 5 व धावणारी भरत प्रसन्न बापूसाहेब बाले उमेश हरपळे फुरसुंगी या गाडीचा 7वा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पळाली. भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे उमेश हरपळे फुरसुंगी यांचा सरपंच आणि कुमारी स्वरा बुधावले आणि पावनकाका बुधावले पदरखेडकरांचा माणिक. सरपंच आणि माणिक श्री शंभू महादेव यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या फुरसुंगीकरांच्या मैदानातील फायनलचे 7व्या क्रमांकाचे मानकरी.
6व्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी श्री भरत प्रसन्न बापूसाहेब बाले उमेश हरपळे फुरसुंगी या गाडीचा 6वा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पळाली. भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली उमेश हरपळे फुरसुंगी आणि अधिक पहलवान कळंबी यांचा शंभू आणि त्याच्याबरोबर पळाला जगदीश बापू शिंदे सिद्धिविनायक ग्रुप उरुळी देवाची यांचा पिस्टन. शंभू आणि पिस्टन आजच्या या मैदानातील काटे रिंगण उत्सवातील फायनलचे 6व्या क्रमांकाचे मानकरी.
5व्या क्रमांकाचा मान पटकावला. 5व्या क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक 6 वर धावली गाडी नाथा प्रसन्न समीर पुणे आणि सर्वात अमोलदादा गायकवाड वडकी या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी सर्वांना अमोलदादा गायकवाड शिवाजी पाटील बंडेगाव आणि कुमारी शौर्या गवत गोळीकर लोणंद कोरगावकरांचा फाजील आणि त्याच्याबरोबर पळाला आतिक वर्मा यांचा विदर्भ एक्सप्रेस रामा. रामा आणि फाजील आजच्या या मैदानातील शंभू महादेव यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या फुरसुंगीकरांच्या मैदानातील फायनलचे 5 क्रमांकाचे मानकरी.
चतुर्थ क्रमांकाचा मान पटकावला. 5 क्रमांक 4 वर धावली गाडी दोन्ही देवी प्रसन्न नांदगाव या गाडीचा 4था क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जनदेवी प्रसन्न नांदगाव या नावावरती नसीब आजमावलं. निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे यांचा वजीर आणि त्याच्याबरोबर पळाला जय गुरुदेव हॉटेल आणि जय पराजय ग्रुप नाशिककरांचा मान्या. मान्या आणि वजीर आजच्या या मैदानातील श्री शंभू महादेव यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या फुरसुंगीकरांच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
आणि दोन गाड्यामध्ये या ठिकाणी सुंदर अशी अटीतटीची लढत झाली. त्यामध्ये पंचाने निकाल या ठिकाणी दोन गाड्यांना सामना निकाल दिला. द्वितीय आणि तृतीय क्रमांक दोघात या ठिकाणी विभागून दिला जाईल. त्यामध्ये तास क्रमांक 3 वर धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसाद आजूबाजू हडपसर आणि तास क्रमांक 1 वर धावली गाडी श्री शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज बाबा कुटुवा या दोन गाड्यांना सामना निकाल दोन्ही बैलगाडी मालकांना द्वितीय आणि तृतीय क्रमांक दोन्ही या ठिकाणी विभागून दिले जाईल.
द्वितीय आणि तृतीय बक्षिसाची रक्कम एकत्र केली जाईल आणि गाडीसाठी चिठ्ठ्या टाकल्या जातील. दोघांनाही या ठिकाणी द्वितीय क्रमांकाचा मान दिलेला आहे. सुंदर अशा दोन्ही गाड्या पळाल्या. तास क्रमांक 3 वर पळाली ज्योती प्रसन्न कुमारी अनुजा नितीनाबा शेवाळे हडपसरकरांचा बावरिया आणि दत्तू पाटील झरेकरांचा पाखऱ्या.
आणि त्याचबरोबर तास क्रमांक 1 वरनं सुंदर गाडी पळाली. नाथचा प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, सचिन शेठ घरत, अर्णव शेठ साळुंके यांचा सप्तहिंद केसरी बकासूर आणि त्याच्याबरोबर पळाला चालू सीझन मध्ये प्रत्येक मैदानामध्ये फायनलचा मानकरी असताना शंभू माधव प्रसन्न पैलवान पृथ्वीराज बाबा खुटवड फुरसुंगी आणि जोळेवाडीकरांचा राजा. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये या दोन्ही गाड्या द्वितीय आणि तृतीय विभागून द्वितीय क्रमांकासाठी पात्र झाल्या.
आणि आजच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी प्रथम क्रमांकाचा मान बसवला तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी लक्ष्मीमाता प्रसन्न जीवन ड्रायव्हर सर्वज्ञ गायकवाड वडकी या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड आणि बाबूशेठ गायकवाड यांचा हरण्या आणि त्याच्याबरोबर पळाला अनिकेत जोशी जुनी डोंबिवली, सोनू मुळू कुसूर आणि सरपंच संदीप शेठ आगरमे मावळकरांचा बलमा. बलमा आणि हरण्या आजच्या मैदानातील श्री शंभू महादेव काटे रिंगवणे उत्सवानिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी रोख रुपये 1,21,000चे मानकरी आणि सुंदर अशी गाडी पळवली आतील ड्रायव्हर तामखडाकरांनी.
विजेत्या सर्व बैलगाडी.